तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज प्रत्यक्ष मंत्रालय झालेली आहे ऑनलाइन उद्धव ठाकरे आता पहिल्यांदा आले प्रत्यक्ष मुख्यमंत्री असताना आले नाहीत परंतु आता ते आले आणि खरं म्हणजे तक्रारीचा पाडा वाचण्यासाठी आलेले आहे मी एवढंच सांगे की महाविकास आघाडीने महा कन्फ्युज आघाडी आहे एवढे एवढं कन्फ्युजन आहे की कोण काय बोलतोय त्याचं त्यांना समजत नाही पायपोस कोणामध्ये ना नाही आहे त्यामुळे ही महाकन्फ्यूज आघाडी एकत्र आलेली आहे आणि राज्य सरकार जे या पद्धतीने आज काम करत आहे शेतकऱ्यांना जी काही भरीव मदत दिली त्यामुळे देखील त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे लोकसभा आणि विधानसभेमधला जो काही विजय पाहिला त्यांनी आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीने केलेलं काम याच्या कामाची पोचपावती जनता दिल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे समोर पराभव दिसू लागलेला आहे आणि म्हणूनच त्या त्यांच्या पायाखालची वाळू फरकली आहे आणि जेव्हा पराभव समोर दिसू लागतो त्या मग अशा प्रकारच्या तक्रारी माणसं सुरू करतात आणि तशा प्रकारच्या तक्रारी त्यांनी सुरू केलेल्या आहेत मी एवढच सांगेन की जेव्हा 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 त्यांना महाविकास आघाडीला विजय मिळाला त्या त्यावेळेस तक्रारीचा पाडा कधीच वाचला नाही त्यांनी जेव्हा जेव्हा पराभूत झाले तेव्हा तेव्हा मात्र तक्रारींचा पाडा वाचला अगदी निवडणूक आयोगावर देखील आरोप केले न्यायालयावर आरोप केले सगळ्यांवर आरोप केले आणि आता देखील या ठिकाणी त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचा पराभव समोर असू लागलेला आहे आणि म्हणून हा रडीचा डाव आहे हा रणीचा ढाव खेळण्यासाठी ते आलेले आहेत परंतु महाराष्ट्रातली जनता आहे महाराष्ट्रातली जनता काम करणारे विकास करणारे लोकाभिमुख कल्याणकारी योजना सुरू करणारे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणारे या सरकारच्या माग माहितीच्या मागे या महाराष्ट्रातली जनता उभी राहील आणि ते किती काही एकत्र आले काही सगळं झालं तरी सुद्धा महायुती या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रचंड यश मिले प्रचंड विजय मिल दखल जब देखिए ये महाविकास आघाड़ी ने महा कंफ्यूज आघाड़ी है इनमें कंफ्यूज है सभी लोग कंफ्यूज है कांग्रेस क्या बोलता है उबाटा क्या बोलता है या और क्या बोलता है आप देखिए उनके जो स्टेटमेंट है वो देखिए और मैं इतना ही कहूंगा उन्हें अच्छा है एक साथ आना आना चाहिए लेकिन ये यहाँ पर मुख्यमंत्री जब थे तभी आए नहीं अब कंप्लेन करने के लिए आए तकरार करने के लिए आए चुनाव आयोग की शिकायत करने आए हैं और इसलिए मैं इतना ही कहूंगा कि ये पूरी तरह कन्फ्यूज है और महायुति मजबूती से इस चुनाव को फेस कर रही है सामने जाएगी और महायुति जैसे लोकसभा चुनाव में जीती है विधानसभा चुनाव में लैंड स्लाइडी महायुति को वहां पर है और ये काम बल मुद्दे पर जो विकास का काम हुआ है इस बल मुद्दे पर लोकाभिमुख कल्याणकारी योजना के बल मुद्दे पर और मुझे विश्वास है महायुति इस स्वराज्य संस्था में बहुत भारी मतों से जीतेगी अभी उनको पता है हम हारने वाले है और हारने वाले है इसलिए ये कारण ढूंढ रहे हैं उनके पैरों तले जमीन खिसक रही है और इसलिए ये बहाने बाजी है मराठी में रडे रडीचं नाव रडीचं नाव आहे मुख्यमंत्री असताना तुम्ही सुरू केलेल्या काही महत्वाकांक्षी योजनेविषयीच काय चर्चा केली जाते किंवा तुम्ही करता सगळ्या चर्चा सगळ्या योजना चालू आहे लाडकी बाई योजना पण चालू आहे शेतकऱ्यांना सन्मान योजना सुरू आहे शेतकऱ्यांना दिलेली मदत सुरू आहे